असताना माननीय प्रधानमंत्री मोदयांनी द्रोण निधीचा जो कॉन्सेप्ट आणला आहे हळूहळू आपल्याला माध्यमात त्या ठिकाणी महसूल विभागात सुरू केली आहे याच्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या जमिनीच डिजिटायझेशन आम्ही करतो आहोत आणि हा शहाण्णव लाख शेतकऱ्यांचं झालेलं आहे अजून वीस लाख शेतकऱ्यांचं करायचं आहे त्यामुळे प्रत्येकाचं डिजिटायझेशन करून आता आपल्याला अनेक वेळा प्रश्न येतो की आपण ज्यावेळेस त्या ठिकाणी फेरफाराचा विषय असतो किंवा पंचनाम्याचा विषय असतो किंवा ई पीक पाणीचा विषय असतो प्रत्येक वेळी शेतकऱ्यांना अडचणी होतात आता या सगळ्या गोष्टी डिजिटल माध्यमातनं सॅटेलाइटच्या माध्यमातनं ड्रोनच्या माध्यमातनं त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत त्यामुळे शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्यायची असेल तरी देखील आमच्याकडे पंचनामे झाले नाही पंचनामे चुकीचे झाले आमच्याकडे कोणी आलंच नाही असं म्हणायला आता कुठे वावच राहणार नाही अशा प्रकारे कंप्लीटली डिजिटली आम्ही ते करतो आणि हे करत असताना आपल्याला पुढच्या काळामध्ये गट शेतीकडे मोठ्या प्रमाणात जायचं आहे आणि गट शेतीसोबत नैसर्गिक शेतीकडे जायचं आहे त्यामुळे गट शेती करता आणि नैसर्गिक शेती करता मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन देऊन विषमुक्त शेती आणि विषमुक्त